दवाखान्यात येऊन लगेच काम बी लागली करायला.
काय करायचं केल्याशिवाय
ठाकठीक झाली लगेच का काय?
ठीक नाही झाली बरं.
आणि असं पण
पावसाला चिखल झाला इथं, मामा यायला लागले तुमचे.
पुढं अंगात तर वाळलंच दिसतंय यानं.
हे काय शितड्या गेल्या ते
आ
पावसाच्या शितड्या आल्या तेव्हा
फडक्यावर काढ की पसून मग.
पाय उमटत त्यातनं फिरल्यावर.
अजून दोनच व्याज राहिले,
स्वयंपाक तर केलाच नाही आज.
दोघं दोन मी
होय तर मी झोपते, मी झोपते वा, तुम्ही राहतो ना.
आ नुसतं हे झालं या शेतड पडले तर घसरून पडायचं एखादा.
काय तर
दवाखान्यात नाही का बरं इंजेक्शन मारलं का ताकद येते जरा आहे ना का?
दोन इंजेक्शन
दोन केले का? हा दोन केले का?
मग पास पडले.
बाबा ती देव माणूस आहे ती. <laughs> राजाची राणी आहे ती, राजाची है ना त्या
पप्पाची परी
पप्पाची परी, पप्पाची परी जा घरी
खा खारी येऊ द्या दुपारी.
खा खरी येऊ द्या दुपारी. अजून पुढं काय पुसून ठीक आहे आता.
पाणी आहे खडकी सतराच्या तवा ती मगाशी दोन पग स्वयंपाकापासून पुसून टाकलं.
पहिलं जुनं घर बरं होतं का ही घर बरं आहे?
कशाचं तुलाच बरं बाया, काम नव्हतं लागत.
<laughs> लय पसारा झाला ती, लय काम लागला.
काय तर
तळ्यातलं पाणी कसं दिसतं इथनं दारातनं.
चमकत आहे.
तर हे आहे बघा तलाव, इथं तलावाच्या जवळ राहतोय आपण. बघितलं का? पाऊस नुसता असा गाणा करायला येतंय. एक तासभर पाऊस आला तर वर होईल मका पेरायला सरळ होईल, ना तर वर वाळलीतच पेर लागते मका. जीवा आल्यागत परशी पुसते. हॅलो, म्या गावठी पूनम बोलते. हॅलो हॅलो हॅलो,
गावठी पूनमचा नरच कमी झाला.
गावठी पूनमचा नूरच कमी झाला.
मला वाटलं फोनच लावला.
आ गावठी पूनम घायला झाली.
है ना. ओ नमस्कार, तुम्ही पण पूनम पूनम आहे का तुम्ही? हो पूनम आहे का तुम्ही? घसा बसला ती बोलायला हिना झाला हिला. खाते खाल्ली भावाच्यात आपली गरम गरम भावानं करून पण ठेवली होती दिवाळी, हिला गेल्यावर करायला लावली.
होय मग कर. कशाला मी काहीच केलं नाही, भावानं केली माझ्या.
आता म्हणली की मी गेल्यावर दिवाळी केली.
कशाला बा म्हणजे किती तुम्ही इथल्या इथे लबाड बोलता हो.
<laughs>
हा तुम्हाला मी काय शब्द तर बोलली का? तुम्हाला का सांगू मी केलती का नव्हती, खाल्ली का नाही?
पोरांनी बघा बाज पाकच वाटोळ केलं पाय त्यात घालून.
काय तुम्ही केलं पोरांचं नाव सांगा, आता गेले ती पोरं बसायला.
ए मी केलंय का?
मग तुम्ही उठलं का सुटलं आलं का इकडून तुमच्या जेव्हा पडायचं.
मी झोपत होतो पण मी असं वाटोळ केलं नव्हतं त्यात पाय घालून.
मग तसंच झोपला पाय इकडं तिकडं करून.
आणट्या बाज कोणी म्हणली र?
बाबा ना.
मम्मीनं. बाजाला त्या जावा आणून हे करून घ्यायला लागते. राहाव का पसा लागली आहे
अहो मामा यायला लागले,
दोन बिना धुत होता.
चालली तो याला.
दुपार आली तर धुत धुतलं नाही अजून. अगं आणट्या कसा उठला उतरला काय लागा आणट्या लागा वाटोळ किरला का तो तर बाजूच. गावठी पूनमचा घसा झाला पॅक.
तुमचा आहे की चांगला भांडा मला.
अगं मी एक जगातला असा माणूस आहे, मी कशाचंही टेन्शन घेत नाही. तुम्ही मोकळंच लोकांचे टेन्शन घेऊन खराब व्हायला लागला. जय मटण खावा.
मटणाशिवाय सुचतंयच काय?
पाडशील तिला पोरीला.
काय रे पोरांनो, काय करायला लागलाय?
हम्म? काय नाही.
राहू दे का तेवढं तर राहू दे का आणत्या. पाक वाटोळ केलं लागा.
शीत नव्हतं, इथलं पण केलं, इथलं पण केलं, इथं नव्हतं.
नव्हतं
कशी लावली उमऱ्याला मेहंदी पोरांनी.
झालं, चार ठ्याप आलं ऊन पडलं बघ.
कापूर तरी टाकते वाढते झाडती, मामा येते कळते. कचरा दारात पोरं तर किती बी झाडलं कुठं कुठं झालं तर.
हम्म? ए ए ए नकट्या नकट खाली कसं बसलं बघ. मला आज रडायला यायला लागले, आपोआपच डोळ्यातनं पाणी यायला लागले.
सरे मला झोपायचं.
अश्रू अश्रू हे दाटले,
कंठ हा दाटला
कंठ हा दाटला,
आपुल्या अंतरी.
बायकोच्या नादान डोळही भरल.
पोरींच्या लग्नात महिंद्रा रडतो ना.
आपल्या आवाजानं काही माणसाने दरवाजे लावून घेतले. आपण काय रेडिओ आहे काय आपण?
हाय ती का माणसं आहेत?
मग कुणी लावले? पोरानं लावले का?
पोरगी पोरगी आहे, पोरगी तेवढी.
गंग गंग गंग.
ए नकटिया.
ते नक्की अंजली.
ए.
<laughs> तर मित्रांनो चाललंय बघा, पूनमला आत्ताच आणली दवाखान्यातनं. कशी कमर हात देऊन बघा लोटत बसले. तुमचं काय चाललंय काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि पूनमला जरा सकाळ सकाळचा व्यायाम करायला सांगत जावं, म्हणजे आजारी पडत नाही सारखी. ओके, धन्यवाद, बाय बाय.